महिलांनी कायद्याचे संरक्षण आणि योजनांचा लाभ घ्यावे, ॲडव्होकेट स्नेहल राऊत. मुलगी पोटात असल्यापासून आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर तिच्या संरक्षणासाठी कायदा खंबीरपणे तिच्या पाठीशी उभा आहे. तसेच सरकारनेही प्रत्येक महिला, मग ती आर्थिक, मानसिक, शारीरिक, सामाजिक, विधवा, परित्यक्ता, वृद्ध असे असेल, तिला स्वयंसिद्ध बनवण्यासाठी सरकारी योजना आणल्या आहेत. तरीही अप्रिय व दुर्दैवी घटना महिलांबाबत घडत आहेत. त्यामुळे महिलांना त्यांच्या हक्कासाठी आणि संरक्षणासाठी जागरूक असणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन सोलापूर जिल्हा विधी सेवा प्राधिकरण मुख्य लोक अभिरक्षक ॲडव्होकेट स्नेहल राऊत यांनी व्यक्त केले. माननीय प्रमुख जिल्हा न्यायाधीश तथा अध्यक्ष, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर, श्री मोहम्मद सलमान आझमी व सचिव उमेश देवर्षी यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी मोदी परिसरातील मसिहा नगर येथील मसिहा सामाजिक बहुउद्देशीय संस्था व सोलापूर जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांविषयक कायदे व योजना याबाबत मार्गदर्शन शिबिराचे आयोजन पास्टर मंचले यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर सामाजिक कार्यकर्ते अमित मंचले, ॲडव्होकेट मोहन कुरापाटी, ॲडव्होकेट अनिल वासम, ॲडव्होकेट नोवेल अनमोल आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी ॲडव्होकेट झुरळे यांनी भारतीय संविधानातील कायदा सर्वांसाठी समान आणि संधीची समानता यावर प्रकाश टाकली. तसेच सर्वसामान्य लोकांसाठी विधी सेवा प्राधिकरण कोणत्या प्रकारचे काम करते याची माहिती दिली. यावेळी संयोजक ॲडव्होकेट मोहन कुरापाटी यांनीही मार्गदर्शन केले. यानंतर शंका समाधान प्रश्नोत्तरे सत्र पार पडले. प्रास्ताविक ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले. सूत्रसंचालन श्याम आडम यांनी तर आभार प्रदर्शन मसिया संस्थेचे अध्यक्ष अमित मंचले यांनी केले. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी अजय भंडारे, सिमोन पोगुल आणि संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदींनी परिश्रम घेतले.